मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील होल्डिंग काढण्यात नगरपालिकेनं मोहीम सुरू केली आहे. विविध गंभीर स्वरूपाच्या घटना या समोर येत आहेत. यामध्ये मुंबईत वादळी पावसामुळे होल्डिंग पडून जवळपास 15 जणांचा मृत्यू झाला होता. हे गंभीर स्वरूपाची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार बुलढाणा शहरातील अनधिकृत होल्डिंग फलक काढण्यास नगरपालिकेनं सुरुवात केली आहे. स्वतः नगर परिषद मुख्याधिकारी श्री गणेश पांडे यांच्या उपस्थितीमध्ये सर्क्युलर रोडवरील फलक हटवण्यास सुरुवात झाली आहे. या अगोदर सुद्धा मोठी दुर्घटना घडली आहे. पुणे शहरात ट्रॅफिक सिग्नल जवळ असलेले होल्डिंग खाली कोसळले. सिग्नल खाली उभे असलेल्या लोकांच्या अंगावर हे होल्डिंग कोसळले. यामध्ये काही लोकांचा जीव गेलाय. असाच परत एक प्रकार आता मुंबई शहरात समोर आलाय. मुंबईत वादळाच्या तडाख्यात सोमवारी होल्डिंग पडून मोठी गंभीर दुर्घटना घडली आहे. या घटनेमध्ये जवळपास 15 जणांचा मृत्यू झालाय, तर जखमींची संख्या सुद्धा जास्त आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होल्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन यांनी जिल्ह्यातील 13 तहसीलदार, 11 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतीच्या मुख्य अधिकाऱ्यांना पत्र दिले होते. बुलढाणा शहरात मोठ्या प्रमाणात होल्डिंग दिसून येत आहेत, तर जागोजागी कानाकोपऱ्यात होल्डिंग दिसून येत आहेत. त्यामुळे अशी गंभीर स्वरूपाची घटना होऊ नये यासाठी नगर परिषदनं आपली मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे आज सकाळपासून होल्डिंग काढण्यात येते आहे. बुलढाण्यातील छोट्या जागेत विना परवाना होल्डिंग लावले जात आहेत. हे नागरिकांच्या धोक्याचं असल्यानं ते होल्डिंग स्ट्रक्चर केव्हाही पडू शकतं. चौका चौकात मिळेल त्या जागेवर बेकायदेशीर स्ट्रक्चर उभा करून त्यावर मोठमोठे होल्डिंग लावलेले आहेत. नुकतंच घडलेल्या या अपघातानंतर बुलढाणा नगरपालिकेनं या बेकायदेशीर होल्डिंग स्ट्रक्चरकडे लक्ष केंद्रित केले असून अशा होल्डिंग स्ट्रक्चरला ऑडिट करण्याचे आदेश देण्यात आले असून नोटिसा सोडल्यात, मात्र होल्डिंग काढण्यात येत आहे. तसेच शहरातील काही भागातील अतिक्रमण सुद्धा काढण्यात येत आहे.
शहरामध्ये आता एक दुर्दैवाने घाटकोपर येथे जी घटना घडली, त्या घटनेनंतर बुलढाणा शहरात जे काही अनधिकृत होर्डिंग असतील किंवा अधिकृत परंतु ज्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाही असे सर्व होर्डिंग नगरपालिकेद्वारे निष्कासित करण्यात येत आहेत. तसेच खाजगी मालकांनी पण काही होर्डिंग त्यांच्या घरावर, टॉवरवर लावलेले आहेत. त्या होर्डिंग पण त्यांनी स्वतःहून काढून घ्याव्यात. नगरपालिकेची परवानगी घेतल्याशिवाय कोणतेही होर्डिंग लावू नयेत आणि असे होर्डिंग जर लावण्यात आले तर त्यासाठी नियमानुसार नगरपालिका ॲक्टनुसार कार्यवाही करण्यात येईल.
शहरामध्ये एकूण होर्डिंगची संख्या किती सर? किती स्ट्रक्चर?
ते तो सर्वे सुरू आहे. आजपासून होर्डिंग निष्कासित करण्याची कार्यवाही पण नगरपालिकेची सुरू आहे. त्रिशरण चौकातील जे 4 मोठे होर्डिंग होते ते काढण्याची कार्यवाही तिथे आता तुम्हाला सुरू असलेली दिसेल आणि ही कंटिन्यू कार्यवाही आमची सर्व होर्डिंग निघेपर्यंत सुरू राहील.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.